नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सावनी ही तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि ती एकटीच मनाशी म्हणत असते की माझ्या रडारवर सध्या फक्त मुक्ता आणि सागरच होते, पण माहीत नाही की अचानक कोमलची कशी काय याच्यामध्ये एंट्री झाली. कोमल, आता तुझी पण वाट लागणार, कारण तू माझ्या मार्गामध्ये आली आहेस ना, तेव्हा आता मी तुझीसुद्धा बरबादी करणार. तर असा सावनीचा प्लॅन आहे प्रेक्षकांनो की सागर मुक्ताबरोबर कोमललासुद्धा उद्ध्वस्त करण्याचा तिने डाव मांडलेला आहे. तर पुढे आता मुक्ता ही सावनीला भेटते आणि तिला विचारत असते की तुमच्या अचानक बदलण्यामागचं कारण मी जरी शोधू शकले नाही तरी तुम्ही जो मार्ग निवडला आहे तो एकदम योग्य आहे आणि तुमचा हा मार्ग पुन्हा बदलण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका, नाहीतर मग काय होईल की ही तुमची शेवटची संधी असेल. असे म्हणून मुक्ताने तिला वेळीच अलर्ट केलेले आहे की सावनी, तू याच्यापुढे कोणताही प्लॅन केला तरी तो सक्सेस होणार नाही, कारण मी तुझ्यावर कधीच विश्वास ठेवू शकत नाही. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.